घरच्या घरी झटपट, सुगंधी आणि चविष्ट असा पुलाव बनवायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरुवात करूयात आजचा खास पुलाव देवकृपा डायरीजसोबत. सर्वप्रथम पॅनमध्ये थोडंसं तेल गरम करून त्यात बारीक चिरलेला कांदा टाकून तो हलका ब्राऊन होईपर्यंत परतून घ्या आणि बाजूला काढून ठेवा. आता त्याच तेलात बटाट्याचे तुकडे टाका, छान तळून घेऊन तेही काढून ठेवा. नंतर पॅनमध्ये खडे मसाले घाला, जसं की तेजपत्ता, दालचिनी, लवंग, इलायची आणि त्यात कांदा व टोमॅटो घालून छान परतून घ्या. आता त्यात मसाले टाका, हळद, पुलाव मसाला, धने पावडर, गरम मसाला आणि चवीनुसार मीठ. थोडंसं पाणी घालून हे सगळे मसाले छान शिजू द्या. यानंतर आपण आधी तळून ठेवलेले बटाटे, पनीरचे तुकडे आणि मटर घाला. थोडंसं पाणी घालून त्यात धुतलेला तांदूळ टाका आणि हलक्या हाताने मिसळा. सगळं एकत्र छान शिजू द्या. शेवटी वरून तळलेला कांदा आणि थोडीशी कोथिंबीर घाला आणि पुलाव वाफेवर शिजू द्या. बस, आपला गरमागरम सुगंधी आणि खूपच चविष्ट पुलाव तयार आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच सोप्या आणि टेस्टी रेसिपीसाठी देवकृपा डायरीजला नक्की सबस्क्राईब करा.